लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा ऑगस्टच्या भागामध्ये आता सगळ्या सगळ्या कॉन्फरन्समध्ये बसलेले असतात ते म्हणजे चांदेकरांच्या वेगवेगळ्या पिढीचे हेड, आणि त्यांनी सांगितलेलं अद्वैतला पटत नसतं की आपल्याला काहीतरी कॉम्प्रोमाइज करायला लागेल जेणेकरून आपले डिझाईन सर्वसामान्यांना परवडतील. अद्वैत सांगत असतो तुमचं हे म्हणणं मला अजिबात पटलेलं नाहीये. यावरती आता मात्र इकडे सगळेजण म्हणतात सर पण आपल्याकडे मग दुसरं सोल्युशन काय आहे असं म्हणत आता सोल्युशन पण नाहीये, म्हणणं पटलेलं पण नाहीये, अशी आता सिच्युएशन अडधडी झालेली असताना कला म्हणते मी काहीतरी बोलू का? म्हणजे कसं सांगायचं तर आपण ना खरं तर तडजोड करायला नकोच आहे. चांदेकर हा दी चांदेकर हा ब्रँड आहे, आतापर्यंत हा ब्रँड आपण जपलेला आहे. आपण जर का आपल्या क्वालिटीमध्ये तडजोड केली किंवा आपल्या दागिन्यांमध्ये तडजोड करायला सुरुवात केली तर आपलं असं महत्वाचं काही राहणार नाही, आपला असा जो काही बाणा आहे ना चांदेकरांचा तो निघून जाईल. त्यामुळे अद्वैत सरांचं म्हणणं पण बरोबर आहे, आपण या सगळ्यामध्ये कोणतीही तडजोड करायला नको. पण खरं सांगायचं तर दागिना हा खरं तर एक सोहळा असतो. मध्यमवर्गीय कुटुंबांच्या घरामध्ये दागिना खरेदी करणं हा खूप मोठा सोहळा असतो. लग्न कार्य असो किंवा मुंज असो किंवा आपल्या बाळाचं बारसं असो, त्याच्यामध्ये छोट्यातला छोटा दागिना खरेदी करणं ही आपली परंपरा आहे आणि तीच परंपरा आपण आता कायम ठेवायची असते. तर या सगळ्यामध्ये आपल्याला काहीतरी नाविन्य आणायलाच पाहिजे, म्हणजे सर्व स्तरातील लोकांना हे सगळं परवडायला पाहिजे. लग्नामध्ये कोणतंही कार्य असताना सगळेजण दागिने तर खरेदी करतात, पण यामध्ये नाविन्य असावं असं पण वाटतं. ज्याला परवडेल तो चांदेकरांचे दागिने खरेदी करतो, ज्याला नाही परवडेल त्याचं मन थोडंसं खट्टू होतं. पण या सगळ्यामध्ये आपण जर का विचार केला की चांदेकरांच्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन, ज्या डिझाईन आपण मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये वापरतो, ज्याच्यामध्ये मोठे मोठे रत्न वापरतो, त्याच डिझाईन जर का आपण एक ग्रॅम सोन्यामध्ये केल्या ना तर आपल्याला क्वालिटीमध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करायला लागणार नाही. म्हणजे एक्सक्लुझिव्ह डिझाईन आणि प्रीमियम डिझाईन या आपण तशा तशाच ठेवायचे, त्याला कोणत्याही बाबतीत हात लावायचा नाही, कारण त्याची विक्री आपल्या नॉर्मल पद्धतीने झाली तरी पण चालणार आहे. कारण त्याचे जे बेसिक गिराईक आहेत ज्यांना ते परवडतंय त्यांना तशीच क्वालिटी लागते, त्यामुळे ती क्वालिटी कॉम्प्रोमाइज न करता आपण एक ग्रॅमची जर का चांदेकरांच्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन केल्या ना तर मला असं वाटतं या एक ग्रॅमच्या डिझाईनच्या खरेदीसाठी लोक जण खूप गर्दी करतील. या एक ग्रॅमच्या डिझाईनमुळे मला वाटते चांदेकरांचा चांदेकरांचा खप पण खूप वाढेल आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत मला वाटते एक ग्रॅमचे दागिने पोहोचतील आणि त्यामुळे चांदेकरांचं नाव पण पोहोचेल. हा म्हणजे ह्या एक ग्रॅममध्ये दागिने कसे बसतील, काय बसतील याच्यावरती जरी आपल्याला खूप काम करायला लागत असेल तरी कमीत कमी सोन्यामध्ये आपल्याला हे दागिने बसवता येतील, हा आपला फोटे असला पाहिजे. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आपण हा विचार करायला हरकत नाहीये. आता आबाच काय तर तिकडे बसलेल्या बाकी सगळ्या मॅनेजरला सुद्धा कलाचं म्हणणं पटतं आणि मॅडमचं म्हणणं आपल्याला पटलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का सुवर्णमध्य कोणता असेल तर तो फक्त आणि फक्त हाच असू शकतो की याच्यामध्ये आपण या डिझाईन एक ग्रॅम मध्ये करू शकतो. आबा म्हणतात खरंच कला, मला पण तुझं म्हणणं खूप आवडलं. या सगळ्यामध्ये जर का एक ग्रॅम मध्ये दागिने आपण सुरू केले ना तर आपण याला कलाविष्कार म्हणून आता नाव देऊ शकतो. असं म्हणत आबांनी जवळजवळ कलाचं म्हणणं आता मनावरती घेत या सगळ्यामध्ये कलाला सपोर्ट करत पूर्णपणे आता इकडे कलाच्या बाजूने निर्णय दिलेला असतो. इकडे रोहिणी घरी असते, तिला अजूनही ऑफिसमध्ये काय चाललंय हे माहीत नसलं तरी ऑफिसमध्ये काय होऊ शकतं याचा अंदाज असतो. आणि रोहिणी विचार करत असते, नाही नाही, ही कला काही वाटते तितकी साधी सोपी सरळ नाही. मीच मुद्दाम सरोज वहिनीला ती डिझाईन दाखवून चूक केले, स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलाय. म्हणजे जर मी डिझाईन दाखवलं नसतं तर हिचं सत्य समोर आलं नसतं, सत्य समोर आलं नसतं तर ही डिझायनर म्हणून मिरवली नसती. अशा पद्धतीने सत्य समोर आल्यामुळे हिचा भाव अधिकच वाढलाय आणि स्वामीनाथनचे डिझाईन नंतर हिला डिझायनर म्हणून काम केलंय. नाही नाही. आणि अद्वैत तर काय, तो तर अगदी अतिशहाणाच आहे, त्याला तर काही कळतच नाही. ही त्याच्या पुढे पुढे करेल, डॅडच्या जशी पुढे पुढे करते आहे तशी तशी त्याच्या पुढे पुढे करेल आणि त्याला काय अक्कलच नाहीये. तो सुद्धा तिला आता या सगळ्यामध्ये डिझायनर बनवेल. ते काही नाही, मला या बाकी कोणापासून नाही तर सरोज वहिनीपेक्षा जास्त या कलापासून सावध राहायला पाहिजे. आणि मलाच नाही तर राहुलला पण सांगायला पाहिजे की या कलापासून जरा सावध राहा. जर ही कला अशीच करत राहिली डॅडच्या पुढे पुढे, सगळ्यांच्या पुढे पुढे, अद्वैतला आपल्या घोळ्यात घेतलं तर बिझनेस तिच्या हातात जायला बिलकुल वेळ लागणार नाही आणि मग मात्र मला काही करता येत नाही. सरोज वहिनीचे किमान कान भरून तिला या सगळ्यापासून लांब नेता येते किंवा तिला या सगळ्यामध्ये आबांच्या विरुद्ध भडकवता येते, पण ह्या कलाला तसं काहीच करता येणार नाही, कारण सरोजपेक्षा जास्त अक्कल कलाला आहे. असं म्हणत सरोज आता इकडे सरोजच्या पेक्षा जास्त इन्सिक्युअर रोहिणी कलाबद्दल होते आणि काहीतरी करायला पाहिजे असा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सोहम आलेला असतो कॅफेमध्ये आणि तो उदासपणे बसलेला असतो. मग काजल कॉफी घेऊन येते आणि काय रे मित्रा, असं उदासपणे बसायला काय झालंय? आता तुझं एक्झिबिशन पण लागलंय, एक पेंटिंग पण विकलं गेलं, मग इतका चेहरा पाडून तू का बरं बसला आहेस? यावरती सोहम म्हणतो काय सांगू तुला, म्हणजे मला ना खूप भीती वाटते या सगळ्यामध्ये जर का माझे पेंटिंग विकले नाही गेले तर तुझा मॅनेजर मला इथे ठेवेल का? कारण बघ ना, आज दिवसभरामध्ये फक्त आणि फक्त एकच पेंटिंग विकलं गेलेलं आहे, त्यामुळे मला ना खूप टेन्शन आले. जर का माझे पेंटिंग विकले गेले नाही तर तुझा मॅनेजर मला हकलून देईल ना. यावरती आता मात्र इकडे त्याला काजू म्हणते, काय बोलू तुला मित्रा, म्हणजे तू विसरला आहेस का की तू the great इकडे चांदेकर आहेस म्हणून, the great Chandekar असल्यामुळे तुला पेंटिंग विकलं गेलं काय, नाही विकलं गेलं काय, काय फरक पडतोय? अरे असा बोलतोयस की या पैशाची तुला इतकी गरज आहे आणि तू इतकं सगळं करू शकतोस की तुला ह्या पेंटिंगची काय गरज आहे? तू डोक्यातनं असा विचार काढून टाक. आणि आज एक पेंटिंग विकलं गेले ना, अरे उद्या दोन तीन जातील. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच सगळ्यांना कळलंय की नाही की आपल्याकडे पेंटिंग लागले आहेत म्हणून आज त्याची पब्लिसिटी होईल. कॅफेमध्ये आलेले लोक अजून चार लोकांना सांगतील की त्या कॅफेमध्ये पेंटिंगचं एक्झिबिशन लागले म्हणून, मग ते लोक बघण्यासाठी येतीलच ना. इकडला पण खप वाढेल, तुझा पण खप वाढेल आणि तुला मॅनेजर का काढेल? तू काहीतरी डोक्यामध्ये आणू नकोस. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पैशांची तुला काय रे गरज आहे? इतकं सगळं करण्यासाठी तू धडपडू नकोस. तुझं पॅशन जप, तुला पैशांची गरज नाहीये, तुला तुझं पॅशन जपायचं आहे ना. तुझे तू मनसोक्तपणे पेंटिंग काढ, मनसोक्तपणे ते वीक गेले तर गेले, नाही तर नाही, तुला काय फरक पडतोय? असं म्हणत काजू आता सोहमला समजवत असते. पण सोहम विचार करतो, कसं सांगू तुला गुंडेश्वर, हे पैसे मला माझ्यासाठी नकोच आहेत. तुला पैशाची किती गरज आहे याची मला बरोबर कल्पना आहे. मी जर का हे पैसे असेच तुला देऊ केले तर ते पैसे तू घेणार नाहीस याची पण खात्री आहे. आणि त्यासाठी मी हा सुवर्ण मध्य काढलाय, जेणेकरून तुला कोणत्याही प्रकारचे उपकार वाटणार नाहीत हे पैसे घेताना, आणि तू ते पैसे नक्कीच घेशील कारण तो तुझं कमिशन असेल. आणि म्हणून मला भरपूर साऱ्या डिझाईन विकल्या जाऊन तुला मदत करायची आहे, असं सोहम बिचारा विचार करत असतो. आपल्या प्रेमासाठी सोहमने बरंच काहीतरी करत असतो आणि त्याचं प्रेम खरं आहे हे आपल्याला दिसत असतं आणि काजलला पण त्याची हळूहळू जाणीव होत असते. तोपर्यंत आबा म्हणतात बरोबर आहे, ठरलं तर मग बाकी तुमचं काय म्हणणं आहे? मग सगळेजण आता सांगतात हो हो, आम्हाला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये जर का हे आपण एक ग्रॅम मध्ये दागिने तयार केले ना तर खूपच मोठी कमाल होईल, चांदेकरांच्या हिस्ट्रीमधला हा एक माइलस्टोन ठरेल. यावरती आबा म्हणतात ठीक आहे. मग अद्वैत म्हणतो ठीक आहे, जर का बाकी सगळ्यांना हे म्हणणं पटलेलं आहे आणि बाकी सगळ्यांना या गोष्टी पटलेल्या आहेत तर माझा विरोध असण्याचं काहीच कारण नाहीये, मला सुद्धा हे म्हणणं पटलंय. यावर ते बाकीचे मॅनेजर म्हणतात हो हो, आणि या सगळ्यामुळे जर का आपली विक्री वाढली ना तर आपलं काम सोपंच होऊन जाईल, म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये फार काही त्रास सुद्धा होणार नाही, काम सोपं होईल म्हटल्यावरती आबा म्हणतात बरं आहे, मग या कामावरती सुरुवात करा. यावरती कला म्हणते सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये महत्वाचा पॉइंट असा आहे ना की आपल्याला एकच अडचण येऊ शकते, ती म्हणजे एक ग्रॅम मध्ये दागिने बसवणं, पण त्यावरती सुद्धा आपण काम करायचं आहे. आपण त्यावरती काम करून आपण ठरवायचं की हे दागिने एक ग्रॅम मध्ये कसे बसवायचे. आपण सगळ्यांनी म्हणजे मी सुद्धा काम करणार आहे, मी सुद्धा या सगळ्यामध्ये काम करेन आणि एक ग्रॅम मध्ये बसवण्यासाठी मी आता प्रयत्न करेन. यावरती मॅनेजर म्हणतात बरंच झालं, तुम्ही हे सगळं करणार आहात तर आपलं काम सोपं होईल. त्यावरती आता मात्र इकडे श्रीकांत चिडतो. श्रीकांत म्हणतो काय सोपं होईल, सोपं होईल, सोपं होईल म्हणजे तुम्हाला काही करायचंच नाहीये, साधं सोपं सरळ जे मिळेल तेच तुम्हाला हवंय नाही का? यावरती आबा म्हणतात श्रीकांत शांत बस, ते सुद्धा या सगळ्यामध्ये काम करतायत ना, श्रीकांतची नुसती चिडचिड होत असते ती म्हणजे कलाचं इम्पॉर्टन्स वाढल्यामुळे. श्रीकांत या सगळ्यामध्ये आपला आता महत्त्व कमी होत ज्या कलाला तो नजरेसमोर धरत नसतो त्या कलाचं महत्त्व वाढताना दिसतं आणि श्रीकांतची नुसती जळफळाट जळफळाट होत असतो. तोपर्यंत सगळे मॅनेजर आता मात्र या सगळ्यामध्ये मीटिंग उरकून निघतात. आबा म्हणतात ठीक आहे, मग याच्यावरती आपण आता सुरुवात करूया, इथे मीटिंग संपली असं मी जाहीर करतो. असं म्हणत आबा आता पुढे सांगतात की हे बघा, या सगळ्यामध्ये आपण ना पाच दिवसामध्ये गणपतीच्या म्हणजे पाच दिवसामध्ये आपले डिझाईन लॉन्च झाले पाहिजेत. मला असं वाटतंय गणपतीला जर आपले डिझाईन मार्केटमध्ये आले तर आपल्याला प्रॉफिटच प्रॉफिट होईल. यावरती पाच ते दहा दिवसामध्ये लॉन्चिंग आहे आणि उद्याच्या उद्या प्रेझेंटेशन द्यायचं आहे. कला जबाबदारी घेते, ठीक आहे, मी पाहते की एक ग्रॅममध्ये दागिने कसे बसतील ते आणि त्यासाठी आजच्या आज मी डिझाईन काढते, अद्वैत सोबत डिस्कस करते आणि उद्या मी सगळ्यांच्या समोर मांडते. आबा म्हणतात मला तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की जी जबाबदारी तू आपल्या हातात घेतली आहेस ती जबाबदारी तू पूर्णपणे पार पाडशील. असं म्हणत आबा आता इकडे कलाला कलाविष्कार दागिन्यांचं डिझाईनचं कसं मॅनेज करायचं हे सगळं समजावून सांगत असतात. अद्वैत म्हणतो हो, पण प्रॅक्टिकली हे शक्य होईल का? यावरती कला म्हणते काही काळजी करू नको, सगळं शक्य होईल. त्यानंतर आबा म्हणतात ठीक आहे, तुमचं चालू दे, मी निघतो. त्यानंतर अद्वैत म्हणतो तू घेतलीच जबाबदारी, पण ही जबाबदारी स्वतःच्या अंगावरती ओढवून घेऊन तू खूप मोठी चूक केलीस असं मला वाटते. तुला जर का जमलं नाही तर तुझंच नाही तर माझं सुद्धा नाव या सगळ्यामध्ये खराब होईल आणि कळतंय का तुला? यावरती कला म्हणते आत्तापर्यंत मी कधी कोणती कमिटमेंट केली आणि ती पूर्ण केली नाही असं आहे का? तू मला सांग बरं. उगाचच या सगळ्यामध्ये मला न अडकवू नकोस, मला तुझ्यासोबत भांडायला आज तर वेळ नाहीये, मला डिझाईन कंप्लीट करायचे आहेत, मला पहिले स्वामीनाथनचे डिझाईन द्यायचे आहेत, त्या आत्ता बसून मी स्वामीनाथनचे डिझाईन पूर्ण करते आणि त्यानंतर आजच्या मीटिंगचं जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती वर्क करायचं आहे. असं म्हणत कला अद्वैतला आता मात्र तिकडे सोडून ती आता तिचं काम करण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत सरोजचे कान भरण्यासाठी इकडे आता रोहिणी येतेच. रोहिणी म्हणते सरोज वहिनी काय करते? सरोज खूप चिडलेली असते, फोनवरती कुणाला तरी ती ओरडत असते. फोनवरती ओरडत असताना ती आता सांगते तुम्हाला एक काम धड होत नाहीये, नीट काम करता येत नाहीये, कशाला पगार घेता? असं म्हणत तिची खूप चिडचिड चालू असताना तिकडे आता रोहिणी येते आणि सरोज वहिनी अगं इतकी का चिडलेस तू? म्हणजे मला माहिती आहे आज ऑफिसमध्ये काय झालं, मला राहुलने सगळं सगळं सांगितलेलं आहे, तुझी खूप चिडचिड होते त्या कलामुळे ना, म्हणजे आता बघ ना, मला तर असं वाटतंय की एक एक करत ती सगळा कब्जा करत जाणार आहे. आतापर्यंत अद्वैत आणि तू हे दोघं जण बिझनेस सांभाळत होतात, पण आता ती बिझनेसमध्ये आलेली आहे, इतकंच नाही तर ती बिझनेसचा कब्जा करतेय.
तुला कळतंय का सरोज वहिनी, या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं जण बाजूला पडाल आणि आबा तर तिच्या आधीच पुढे मागे करतायत. आता अद्वैत सुद्धा तिचं म्हणणं ऐकायला लागलाय आणि यामुळे तुझं तिथलं नाव कमी होतंय. आता तिने एक ग्रॅमच्या दागिन्यांचं नाटक काढलेलं आहे आणि यानंतर पुढे पुढे करत ती पूर्ण आपल्या ऑफिसवरती कब्जा करेल आणि तुला कधी बाहेर काढ कळणार पण नाही. हो काय, कळतंय का तुला? म्हणजे आता मी तुझ्या भल्यासाठीच बोलते, बघ बरं तुला जर काही पटत असेल तर याच्यावरती तू विचार कर, असं म्हणत ती आता ठिणगी टाकते आणि तितक्यात रोहिणीला कॉल येतो. रोहिणीला कॉल आल्यावरती ती म्हणते, सरोज वहिनी तू विचार कर बरं, मी जरा जाऊन येते, असं म्हणत रोहिणी आता तिकडे सरोजच्या डोक्यामध्ये हे सगळं भरवते आणि हे सगळं भरवून ती आता सरोजला या सगळ्यामध्ये तू विचार कर, कला तुझ्या कशी वरती हाबी होती आहे हे सांगते आणि तिकडून निघून जाते. सरोज विचार करते की ही रोहिणी बोलते यात तथ्य आहे. रोहिणीच्या बोलण्यामध्ये नेहमी मी कधी लक्ष घालत नाही, पण यावेळेला मात्र रोहिणीचं म्हणणं मला पटतंय. या कलाला जरा अतिच करायला लागतंय, ही कला जरा अतिच करते असं म्हणत चिडलेली सरोज तावा तावाने आता बाहेर येते. तोपर्यंत कला अद्वैत सोबत ऑफिसमधून घरी आलेली असते. ऑफिसमधून घरी आल्यावर ती अंजू तिला पाणी देते, म्हणून ते पाणी पिण्यासाठी म्हणून कला सोफ्यावरती दोन मिनिटं टेकते आणि त्यानंतर ती कामालाच लागणार असते. पण त्याच दोन मिनिटांमध्ये तिकडे आता सरोज येते आणि काय तू काय जरा ऑफिसमध्ये सजेशन काय दिलंस तर लगेचच तुला या सगळ्यामध्ये स्वतःला मालकीण समजायला लागलीस की काय? आज घरी आल्यावरती अंजूने तुझ्या हातात पाणी दिलं, निवांतपणे पाणी पीत बसलेली आहेस, ग्लास सुद्धा इथेच ठेवलास. आता गडबडीमध्ये सरोज आल्यामुळे तो ग्लास तिकडे राहिलेला असतो, पण सरोजला काही ऐकायचंच नसतं, कलाला दूषणच द्यायची असतात. ती म्हणते, सरोज इकडे म्हणते की इकडे आल्यामुळे तुझा ग्लास पण इथेच राहिलेला आहे, उद्या तू ऑफिसमध्ये केबिन पण मागशील, ते काही चालणार नाहीये. एक गोष्ट लक्षात घे, आमच्या केबिनमध्ये आमच्या ऑफिसमध्ये तुझी ढवळाढवळ मी बिलकुल खपवून घेणार नाहीये, लक्षात ठेव. तुला वाटत असेल की तू डिझाईन देऊन सगळ्यांना भुलवत आहेस तर हा तुझा माज मी उतरवून टाकेन. आपल्या कामापुरतं काम ठेव, जास्त ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये तू फक्त आणि फक्त स्वामीनाथनच्याच डिझाईन बनव. आमच्या ऑफिसमध्ये कब्जा करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ मात्र माझ्याशी आहे. नाटक करत करत आबांचं मन जिंकलं असेल, नाटक करत करत त्या एम्प्लॉईंना फसवलं असेल, पण मला तू फसवू शकत नाहीयेस. हे बघ, एक काम कर, स्वामीनाथनच्या डिझाईन झाल्या की आमच्या ऑफिसमध्ये येणं बंद कर. स्वामीनाथनची डील फायनल झाली की त्यानंतर एकही डिझाईन तू काढायचं नाहीयेस, प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खूपच न बंद कर, असं म्हणत आता इकडे सरोज कलाला तू ऑफिसमध्ये उद्यापासून यायचं नाही, स्वामीनाथनची डिझाईन पूर्ण झाले की घरी बसायचं असं सांगितल्यावरती अद्वैत मात्र उठतो. अद्वैत म्हणतो, आई ऐक ना. यावरती आता सरोज म्हणते, तुला काय प्रॉब्लेम आहे? यावरती अद्वैत म्हणतो, मला कसलाही प्रॉब्लेम नाहीये, पण पण आपल्या क्वार्टरली मीटिंगचा रेकॉर्ड असतो आणि हा रेकॉर्ड सगळी लोक म्हणजे जी लोक त्या मीटिंगला होती ना त्या सगळ्या लोकांकडे जातो. या क्वार्टरली मीटिंगचा रेकॉर्ड त्यांच्याकडे गेल्यामुळे हिने जो मुद्दा मांडलाय ना तो सगळ्यांच्या रेकॉर्डमध्ये गेलाय एक ग्रॅमच्या दागिन्यांचा, आणि त्यानंतर आपण आता तो रेकॉर्ड बदलू शकत नाही. त्यानंतर जर आपण माघार घेतली ना तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे तिला हे काम करावंच लागणार आहे आणि तिला डिझायनर म्हणून अपॉइंट केल्यामुळे ती कामं तिने करणं आवश्यकच आहे. जर आयत्या वेळेला आपण अशी माघार घेतली तर आपलं नाव खराब होईलच आणि त्याबरोबर आपला सेल पण कमी होईल. त्यामुळे क्वार्टरली मीटिंगमध्ये तिने जो पॉईंट मांडलाय तो पॉईंट आपल्याला धरून तिला हे काम करायला द्यायलाच पाहिजे. आपण तिची अशी माघार घेऊ शकत नाही असं म्हणत सरोजचं म्हणणं पहिल्यांदा खोडत सरोजला पहिल्यांदा सगळ्यांच्या समोर कलाची बाजू घेत अद्वैतने आता मात्र तिला ऑफिसमध्ये रोज येणार आणि रोज काम करणार असं ठासून सांगितल्यावरती आता सरोजकडे बोलायला काही पॉइंटच नसतो. पण सरोज तरी पण काहीतरी बोलणार. तितक्यात सरोजचं लक्ष दाराकडे जातं आणि ती म्हणते, अनंत भाऊजी तुम्ही, असं म्हणत ती अनंत आणि त्याच्या फॅमिलीचं स्वागत करायला लागते. त्यावरती आता मात्र अद्वैत आणि सगळेजण त्यांचं स्वागत करतात, कला सुद्धा स्वागत करते. त्यावरती आता मात्र अनंतला पाहिल्यावरती आबा पण खुश होतात, अरे अनंत तू आलास, आज बरंच झालं. यावरती राहुल म्हणतो, मम्मा हे कोण आहेत? यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, अरे हे ना आबांचे लांबचे कझिन आणि त्यांची फॅमिली आहे. यावरती राहुल म्हणतो, बा हे अचानक कसे काय आले? रोहिणी म्हणते, अचानक नाही रे, मीच बोलवलंय. म्हणजे आता बघ या कलाला कसा धडा शिकवते, डिझाईन करायचे आहेत ना तिला आजच्या दिवसात. असं स्वयंपाकाचं काम पडलं ना की डिझाईन पण होणार नाहीत, उद्या तोंडावरती पडेल आणि मग माझं काम सोपं होईल. रोहिणीने मुद्दाम पाहुणे बोलवले असतात जेणेकरून कलाने काम करावं आणि डिझाईन पूर्ण करू नये आणि कला तोंडावरती पडावी. तोपर्यंत आता मात्र सरोज म्हणत असते, अनंत भाऊजी अहो तुम्ही आलात म्हणून खूप बरं झालं, आबांना आनंद झाला, असं अचानक भेटी झाल्या ना की बरं वाटतं. यावरती अनंतची बायको बोलते, नाही नाही अचानक कुठे, अहो आम्हाला रोहिणीने आग्रह करू करू बोलवलंय आणि म्हणून आम्ही आलोय. रोहिणी म्हणते, हो तर, म्हणजे ना सुनांना ह्याने पाहिलं नाही ना, आपण काही बोलवलंच नाही ना लग्नामध्ये कुणाला ह्यांना, त्याच्यामुळे सुनांना भेट नाही झाली, त्यामुळे मला असं वाटलं की आपण बोलवूया, सुनांची भेट पण होईल. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हे बाकी बेस्ट केलं सवय रोहिणी, तू बसा बरं आनंद बस, असं म्हणत गप्पा टप्पा व्हायला लागतात. मग आता आनंदचा मुलगा प्रसाद याची आता अद्वैत चौकशी करतो, प्रसाद काय चाललंय, कसं चाललंय? त्यावरती प्रसाद म्हणतो, माझं चांगलं चाललंय आणि माझी बहीण सायली ही ना बाहेर असते, आई बाबा तिकडून आत्ताच जाऊन आले. रोहिणी विचार करते, करा करा चौकशी करा, बोला, आता ही कला कामाला जुंपली की कशी डिझाईन पूर्ण करते ना ते मीच बघते. असं म्हणत रोहिणीच्या डोक्यामध्ये आता मात्र चालू असतो प्लॅन आणि कलाला कशा पद्धतीने मात देता येईल इतकंच चालू असतं. तोपर्यंत आता मात्र कला किचनमध्ये येते. तिला आता सरोज सांगते, जा सगळ्यांसाठी पाणी घेऊन ये, असं म्हणत ती मुद्दाम कलाला किचनमध्ये पाठवते पाणी आणण्यासाठी. पण तेच निमित्त करून ती आता ताड ताड घरात येते आणि कलाला सुनवायला लागते आणि पाणी देऊन इकडून निघून जाऊ नकोस, पाणी देऊन लगेच स्वयंपाकाला लाग.
मला माहिती आहे तुला डिझाईन करायचे आहेत, नाही तर पाणी देशील आणि जाशील, पण तीच खरी गृहिणी असते जी बाहेरचं मॅनेज करून घरचं मॅनेज करते. घरामध्ये पाहुणे आले त्यांना तसंच ठेवून तू जर का वरती काम करायला गेलीस तर ते मला चालणार नाही. सगळा सागर संगीत स्वयंपाक झाला पाहिजे, आपल्या घरचे पाहुणे आहेत ते. मी तुला जरी सून मानत नसते तरी ते तुला आमची सून म्हणून बघतात आणि त्यामुळे सुनेचं कर्तव्य पार पाड. आणि डिझाईनचं काय ते पण तुला करायलाच पाहिजे, कारण आपलं घर आणि व्यवसाय हे सगळं सांभाळायचं असेल तर त्याची अचूक सांगड घालणं गरजेचं आहे. सागर संगीत स्वयंपाक करता आणून वरती जाऊ नको डिझाईन करायला. मला माहिती आहे तुला अद्वैत सोबत डिस्कस करायचं असेल, डिझाईन करायचे असतील तरी सुद्धा स्वयंपाक केल्याशिवाय तुला कुठे जाता येणार नाही असं म्हणत सरोज पण कुचकी आता अद्वैतला म्हणजे हे सगळं असून सुद्धा ती आता कलाला कामाला लावते. कला बिचारी हे सगळं निमूटपणे सहन करते, निमूटपणे स्वयंपाक करते, निमूटपणे स्वयंपाक करून सगळं आता वाढते बिडते आणि सगळेजण आता जेवणासाठी बसतात. अद्वैत म्हणतो काय ग म्हणजे हे सगळं करताना डिझाईन होतील ना? कला म्हणते हे बघ, सकाळी मी ज्यावेळेला प्रॉमिस केलं त्यावेळेला मला माहित नव्हतं आपल्या घरात पाहुणे येणार आहेत आणि इतकं काम पडणार आहे ते मी माझ्या पद्धतीने करेन. आत्तापर्यंत केलेली कमिटमेंट मी कधी चुकवले का? नाही ना, आत्ता पण मी कमिटमेंट करेन असं म्हणत कला आता बिचारी सगळ्यांना वाढते, सगळं आटपते, न जेवता कला डिझाईन करायला बसते. तोपर्यंत आबा येतात. कला तू जेवलीस का? कला म्हणते नाही, डिझाईन पूर्ण करते आणि मग जेवते. तितक्यात अद्वैत येतो. आबा म्हणतात तू जेवलास का? अद्वैत म्हणतो हो. आबा म्हणतात तुला लाज नाही का वाटत रे, म्हणजे ती अजून जेवली नाहीये, ती हे डिझाईन करते, ते काही नाही, जा ताट वाढून घेऊन ये कलासाठी असं म्हणत अद्वैतला ताट वाढून आणायला आबा सांगतात. इतकंच नाही तर तिला घास भरव, तिच्या बाजूला बस, ती डिझाईन करेल, तू तिला जेवण भरव असं म्हणत आबांनी फतवा काढल्यावरती कला इकडे डिझाईन काढत असते. अद्वैत तिला एक एक घास भरवत असतो. आबांनी अचूक निशाणा साधलेला असतो. सरोज आणि रोहिणीचा डाव पुन्हा उलटलेला असतो. कलाला तोंडावरती पाडण्याचा डाव तर वेगळाच, पण अद्वैत कला जवळ येत चाललेले आहेत. अद्वैत स्वतःच्या हाताने कलाला भरवतोय आणि कलाने डिझाईन पूर्ण केलेले आहेत. म्हणजे उद्याचं जे काम आहे ते कलाने जागून पूर्ण केलंय आणि अद्वैत आणि कला दोघं जण या गोष्टीमुळे एकमेकांच्या जवळ येताना आपल्याला दिसत आहेत.